नमस्कार मैत्रिणींनो, मी आज आहे ना आळूची पानाच्या वड्या करणार आहे बरं का. आळूची पानं, बेसन पीठ, कोथिंबीर, हे थोडासा खोबऱ्याचा तुकडा घेतलाय, इथं याच्यात घेतलंय जिरे, ओवा, हिरवी मिरची, लसूण आणि इथं हळद आणि तीळ आणि मीठ. आता हा सगळा मसाला मी एकत्र बारीक करून घेते. आता सगळ्यात पहिले टाकलं खोबरं, नंतर टाकते त्याच्यात मिरच्या, लसूण आणि हे जिरे आणि ओवा, हे सगळं एकत्र बारीक करून त्याची बारीक पेस्ट करते. आणि थोडीशी कोथिंबीर, आता ही कोथिंबीर ना अशीच हाताने तोडून टाकते. आता हे बारीक करून घेते. मसाला बारीक करून घेतलाय मी सगळा. आता बेसन पिठामध्ये पहिली सगळ्यात पहिले हळद टाकून घेते. पाव चमचा हळद टाकली. हे दोन चमचे मी मोठे दोन चमचे हावरी घेतली म्हणजे तीळ, ते टाकून घेते. आता हा मसाला सगळा त्याच्यात टाकून घेते. थोडंसं पाणी घालून असं सगळं भांड भांड्याचा मसाला काढून घेते. आणि चवीपुरतं मीठ घालते. मी माझ्याप्रमाणे घातले, तुम्ही तुमच्याप्रमाणे घाला. बारीक चिरून कोथिंबीर घेतली ती त्याच्यात टाकून घेते. आणि आपण आता हे सगळं मिक्स करू. थोडंसं घट्ट वाटतंय तर आता त्याच्यात थोडंसं पाणी टाकते. आता हे पीठ मी असं सगळं मिक्स करून घेतलंय. आता एक एक पान घेऊ आपण. पाण्याचं थोडं बाजूला ठेवते, हे थोडं बाजूला ठेवते. पानाला असं व्यवस्थित आपण सगळं मस्त लावून घेऊ. हे आमचे घरचेच पान आहेत. असे दोन तीन पानं त्याच्यावर ठेवून घ्यायचे, मोठं मग नंतर छोटं असं ठेवून घ्यायचे त्याच्यावर पानं व्यवस्थित असे. आता उकडायला माझ्याकडं काय स्टीमर नाहीये, तर मी पातेल्यात पाणी ठेवले आणि त्यावर आहे ना एक अशी स्टीलची चाळण ठेवणार आहे. आता ह्याचा आपण असा छान असा रोल तयार करून घेऊ.
आणि ही माझ्याकडे स्टीलची चाळण आहे, त्या चाळणीत असं ठेवून एक एक वडी असं पाण्यावर ठेवून घ्यायचं. माझ्याकडे स्टीमर नाही, नाही तर स्टीमर असलं ना मग चाळणीची काय आवश्यकता वाटत नाही, लागत नाही. आता एक एक करून आपण अशा सगळ्या वड्या मी तयार करून घेते. आता या अशा पद्धतीने मी सगळ्या लावून घेतल्यात आणि आता त्याच्यावर झाकण ठेवून आपण मस्त वाफून घेऊ. इथं आईच्या भाकरी चालल्यात, मी इथं वड्या लावल्यात, इथं आमचा साई बसलाय. साई हसू नको, साईला लय हसू येतं. बघा आपल्या वड्या आता उकडून झाल्या. मी आता त्या उतरून घेते खाली आणि कढई ठेवते तळायला. छान अशा आता उकडल्यात आपल्या वड्या, अजून गरम आहेत त्या, थोड्या थंड झाल्यात. आता मी अशा कट करून घेते. आपण सगळ्या वड्या आता कट करून घेऊ अशा. या अशा सगळ्या ह्या पद्धतीने मी वड्या सगळ्या कापून घेतल्यात. आता आपण तेलात एक टाकून बघू तेल तापलंय का. हां, तेल आपलं चांगलं गरम झालंय. तर मी आता त्या वड्या सगळ्या एक एक करून तळून घेते. तेल आपलं एकदम कडकडीत गरम पाहिजे, नाही तर मग वड्या सुटतात. या अशा तळून घेतल्यात मी छान सगळ्या वड्या, एकदम मस्त अशा खुसखुशीत होईपर्यंत तळायच्या. आणि आता आपण प्लेटीत त्या काढून घेऊ. या बघा, या पद्धतीने आपल्या अशा आळूवड्या खुसखुशीत एकदम तयार झाल्या. तुम्ही एकदा करून पहा नक्की, खूप छान लागतात.